आपल्या या कर्मवीर नगरीमध्ये, भगवंत नगरीमध्ये करतात. ते आज आमदार राजाभाऊ राऊत यांना भेटण्यासाठी, मोफत शिक्षणाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा मागण्या आहेत त्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्व समाज बांधवांनी त्यांचं सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. एक मराठा. दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, मोफत शिक्षण दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
या दृष्टिकोनातून या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि त्या त्याचबरोबर आपल्या सर्वसामान्य गोरगरिबातील मुलं या ठिकाणी शिक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानंच मराठा समाज व सर्व धर्मातील सर्व जाती धर्मातील मुलांकरता शिक्षणाची जी गैरसोय होती किंवा पैशाअभावी त्यांना अर्धवट शिक्षण सोडावं लागतं, ही खंत मी शासनाला बोलून दाखवली आणि मुलींप्रमाणे सर्व मुलांनाही शिक्षण मोफत करावं अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी केली. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पोलीस भरती करता जे सराव करणारे सगळे माझे विद्यार्थी बंधू भगिनी या ठिकाणी या ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्यांच्या काय व्यथा या ठिकाणी माझ्यासमोर मांडलेल्या आहेत. निश्चितपणानं रात्रीही माझ्याबरोबर चर्चा या ठिकाणी सर्व पोलीस भरतीतले माझे विद्यार्थी विद्यार्थिनीचे सर्व प्रतिनिधी यांनी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस रात्री मी फोनवर माननीय मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब आणि दादा यांना तिघांनाही संपर्क केला, परंतु ते तिघही बैठकीमध्ये व्यस्त असल्यामुळं माझं थेट बोलणं झालं नाही. परंतु मी मेसेज माननीय फडणवीस साहेब यांना टाकला आणि त्याचं सकारात्मक उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. नऊच्या ऐवजी बारा हजार विद्यार्थ्यांची भरती टाकतो असा मला एक रिप्लाय त्यांचा उत्तर त्या ठिकाणी आलेला आहे. ते आता मी माझ्या विद्यार्थी बंधू भगिनीला दाखवतो. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीनही विविध मागण्या या ठिकाणी मला त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या मागण्या मी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी माझ्या पत्राद्वारे करतो. जे स्थानिक विषय जो आहे तो शिवशक्ती मैदानावरील पोलीस भरती, आर्मी भरती इत्यादी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत पासची सोय मी माननीय यादव साहेबांबरोबर हे जी चर्चा आपल्या सगळ्यांना घेऊन करतो, कारण ते खाजगी म्हणजे संस्था कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळेंनी जगदाळे मामांनी ही सगळ्यांकरताच केलेली आहे, परंतु डॉक्टर यादव साहेबांबरोबर, कारण मी एक त्या संस्थेचा हितचिंतक आहे आणि त्या ठिकाणी यादव साहेबांबरोबर किंवा त्या संचालक मंडळांबरोबर चर्चा करणं उचित होईल आणि त्यांच्याबरोबर आपण चर्चा करू आणि त्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. अन्यथा भगवान मैदान जे आहे ते आपल्याला लहान पडतं असं आपलं मत आहे. आपण आणखीनही चारशे बावीसला चौदा एकर या ठिकाणी आपल्याला त्रेचाळीस कोटीची मान्यता त्या ठिकाणी मित्रांनो मिळालेली आहे. तेही आपल्याला चारशे मीटरचा ट्रॅक जो लागतोय तो ट्रॅक आपण करण्याकरता त्या ठिकाणी तुमच्या समोर जाऊन त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचा रविवारी सर्व बंधू भगिनींना जेवणाच्या बाबतीमध्ये जी अडचण येते त्या बाबतीमध्ये मागं पण म्हणलो होतो मी अकॅडमीच्या कार्यक्रमाला आल्यानंतर तुम्ही ती कशा पद्धतीनं प्रश्न सोडवायचा मायाबरोबर एक दोन दिवसानं तुम्ही चर्चा करा. आता एवढीच विनंती आहे की आपण जेवढे वारकरी आणि जेवढे काही आपली सगळी या भागातील गोरगरीब किंवा ज्यांना अडचण जेवणाच्या बाबतीमध्ये येते एका ठिकाणी आपण भगवान देवस्थान या ठिकाणी टेबल खुर्च्या एकदम छानपैकी किचन आहे त्या ठिकाणी आपण एकदा बसू, तुम्हाला आवडतं का बघा आणि त्या ठिकाणी मग चर्चा करून सेंटरला आहे मध्यवर्ती, कारण सेपरेट सोय करणं किंवा काही थोडं अडचणीचं ठरल तरी देखील त्या ठिकाणी आपण देवस्थानमध्ये जी काय आपण सोय केलेली आहे ती एक नंबरची, अशी माझ्या माहितीप्रमाणे कुठंच सोय नसेल, तुमच्या मेसमध्ये सुद्धा सोय नसेल, इतकी उत्कृष्ट अशी स्वच्छ आणि चांगली सोय आहे. ते आपण एकदा तुम्ही मी बसू त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी चर्चा करून तुम्हाला जे योग्य वाटतंय त्या बाबतीमध्ये माझ्यावर चर्चा करा, तोही सकारात्मक आपण या ठिकाणी निर्णय घेऊ. आणि माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना या पोलीस भरतीच्या आर्मी भरतीच्या निमित्तानं मी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, तुम्ही आज या ठिकाणी पोलीस भरती असेल किंवा आर्मी भरती असेल किंवा सैन्य दलामध्ये कुठल्याही डिपार्टमेंट आपले असंख्य डिपार्टमेंट आहेत त्यामध्ये जात आहे, देशाची सेवा करण्याचा आपण प्रयत्न करतायत आणि अशाच पद्धतीची देशभक्ती आणि देशाची सेवा आपल्या हातून घडो अशी भगवंतचरणी प्रार्थना करून तुमच्या पुढील भविष्य उज्ज्वल व्हावं याकरता भगवंतचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या या समस्या सोडवण्याकरता मी वेळोवेळी पाठीमागेही तुमची मुदतवाढ काढण्याकरता मी टोकाला जाऊन वय वाढ वयाची मर्यादा वाढवण्याकरता टोकाला जाऊन प्रयत्न त्या ठिकाणी केला. माझ्याच पत्रावरती ते काम झालं, परंतु असू दे, आता कुणीतरी आमच्या एखाद्या ताईने श्रेय घेतलं, त्यांना पण शुभेच्छा. आणि रात्री तोही मुद्दा मी सांगितलाय की डिसेंबरपर्यंत मुदत आहे आणि डिसेंबरच्या आतच नऊच्या ऐवजी बारा हजार भरती करत त्यालाही मला रिप्लाय एकदम होकारात्मक उत्तर त्याचं आलेलं आहे. ते आपल्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना दाखवतो आणि पुन्हा एकदा आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.